नमस्कार. थंडी सुरू झाली आहे आणि अशा वेळी स्वतःची थोडी जास्त काळजी घेणं खूप महत्त्वाचं होऊन जातं, नाही का? तर आज आपण बघणार आहोत काही एकदम सोप्या पण खूपच प्रभावी आरोग्य टिप्स, ज्या खास या ऋतूसाठी आहेत. चला तर मग सुरुवात करूया आणि बघूया की या हिवाळ्यामध्ये आपण एकदम निरोगी कसे राहू शकतो.
या सात सोप्या टिप्समधून आपण हे बघूया की हिवाळ्यातला एक आदर्श निरोगी दिवस कसा घालवायचा. म्हणजे अगदी सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर कोणती सोपी सवय लावायची हे समजून घेऊया.
चला, दिवसाची एक छान उबदार सुरुवात करूया. पाहूया आपली सकाळची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सवय कोणती असायला हवी. तर दिवसाची सगळ्यात पहिली आणि सगळ्यात सोपी सवय, सकाळी उठल्याबरोबर लगेच एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. बस, ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण हिचा प्रभाव खूपच मोठा आहे.
याचा फायदा अगदी सरळ आहे. कोमट पाण्यामुळे आपलं शरीर आतून हळूहळू गरम होतं आणि बाहेरच्या थंडीसाठी तयार होतं. यामुळे शरीराला थंडीचा तो जो अचानक धक्का बसतो ना, तो बसत नाही.
बरं, सकाळची सुरुवात तर मस्त झाली. आता दिवसभरात कोणती आवश्यक खबरदारी घ्यायची आहे ते पाहूया. दिवसभरात आपल्याला साधारणपणे या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक मुद्दा आपल्याला हिवाळ्यात निरोगी ठेवण्यासाठी नक्कीच मदत करेल. चला, एक एक करून पाहूया.
एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीराच्या काही भागांची विशेष काळजी घेणं, विशेषतः कंबर आणि गुडघे. जिथे थंडीमुळे त्रास होण्याची शक्यता जास्त असते, त्यांना उबदार ठेवणं खूप आवश्यक आहे.
आणि याचा थेट फायदा म्हणजे सांधेदुखी आणि वेदनांपासून आराम मिळतो. थंडीमुळे जे शरीर आखडतं किंवा दुखायला लागतं, ते या साध्या उपायाने सहज टाळता येतं. त्यामुळे उबदार कपड्यांकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही.
शरीराला उबदार ठेवण्यासोबतच ही एक सवय आहे जी आपण अनेकदा विसरतो. घराबाहेर पडताना डोकं आणि कान हे झाकण्यासाठी टोपी किंवा स्कार्फचा वापर नक्की नक्की करा. ही एक छोटीशी खबरदारी आपल्याला सर्दी खोकल्यासारख्या सामान्य आजारांपासून सहजपणे लांब ठेवू शकते. चौथी टीप आहे शरीराला आतून उबदार ठेवण्याबद्दल. दिवसातून एकदा तरी मस्त गरमागरम सूप किंवा एखादा आयुर्वेदिक काढा पिण्याची सवय लावा. यामुळे शरीराला ऊब तर मिळतेच, पण अजून एक मोठा फायदा होतो.
आणि तो फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ही सवय म्हणजे शरीराच्या नैसर्गिक संरक्षण प्रणालीला मजबूत करण्याचा एक सोपा आणि खरं सांगायचं तर चविष्ट मार्ग आहे.
हिवाळ्यातली एक कॉमन समस्या म्हणजे त्वचेचा कोरडेपणा, विशेषतः हात आणि पायांवर. यावरचा सोपा उपाय म्हणजे नियमितपणे चांगल्या प्रतीचं मॉइश्चरायझर लावायचं.
दिवसाच्या काळजीमधली ही शेवटची पण अत्यंत महत्त्वाची टिप, आंघोळीनंतर किंवा केस धुतल्यानंतर ते लगेच सुकवा. थंडीत ओले केस घेऊन फिरणं टाळायला हवं.
याचं कारणही अगदी स्पष्ट आहे. ओल्या केसांमुळे शरीराचं तापमान कमी होतं, ज्यामुळे डोकं दुखायला लागतं आणि कधीकधी ताप येण्याची शक्यताही वाढते. त्यामुळे केस सुकवण्याची सवय लावून घेणं हे आपल्याच फायद्याचं आहे.
दिवसानंतर आता वळूया शांत रात्रीकडे. चांगली झोप लागण्यासाठी एक सोपी सवय खूप फायदेशीर ठरू शकते.
शांत रात्रीसाठी ही एक खास टिप आहे. रात्री झोपण्यापूर्वी पायांच्या तळव्यांना थोडंसं तेल लावून हलका मसाज करा. हा एक साधा पण खूप प्रभावी उपाय आहे. पण असा प्रश्न पडू शकतो की या छोट्याशा गोष्टीचा नेमका फायदा काय होतो? ही सवय इतकी महत्वाची का आहे?
याचं उत्तर सोपं आहे. पायाच्या तळव्यांना तेल लावल्याने शरीराला आराम मिळतो आणि शांत, गाढ झोप लागण्यास मदत होते. दिवसभराचा सगळा थकवा दूर करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे.
तर आपण सकाळपासून रात्रीपर्यंतच्या सर्व टिप्स पाहिल्या. या सगळ्या टिप्स एकत्र केल्या की निरोगी हिवाळ्यासाठी एक सोपा मंत्रच तयार होतो.
चला, एकदा पटकन उजळणी करूया. सकाळी कोमट पाणी, दिवसा शरीर उबदार ठेवा आणि बाहेर स्वतःला झाका. रोज एक गरम सूप प्या, त्वचेची काळजी घ्या आणि केस कोरडे ठेवा आणि रात्री पायांना तेल लावा. या काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवल्या की बास.
तर मग एकच गोष्ट लक्षात ठेवूया, हिवाळा हा आनंद घेण्यासाठी आहे. या सोप्या टिप्स वापरून आपण सर्वजण निरोगी राहू शकतो आणि या सुंदर ऋतूचा पुरेपूर आनंद घेऊ शकतो. या हिवाळ्यात स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा.